नमस्कार, shreeswamisamarth सर्वांना. पहा, उद्या सोमवारी सतरा मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी संकष्टी चतुर्थी आली आहे. या संकष्टी चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी म्हणून देखील ओळखली जाते. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला वेगवेगळे महत्त्व असते. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत. आपल्या जीवनातील जे काही विघ्न असतील, संकट असतील, हे सर्व संकट विघ्न गणपती बाप्पा हे दूर करत असतात. जो कोणी गणपती बाप्पांचं व्रत करतो, उपवास करतो, त्याच्या जीवनात कुठल्याही प्रकारचे दुःख संकट राहत नाही. म्हणूनच आपल्याला या दिवशी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळीच आपल्याला घरामध्ये या झाडाचं एक पान आणायचं आहे आणि आपल्याला याचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या कुठल्याही इच्छापूर्तीसाठी करू शकतात. जसं की तुमच्या घराची घर पूर्ण होण्याची स्वप्न असतील, गाडी घेण्याचं स्वप्न असेल, पैशाच्या समस्या असतील, धनासंबंधित काही समस्या असतील, शिक्षणासंबंधित काही समस्या असतील, अशा तुमच्या कुठल्याही इच्छा असू द्या, त्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही जोपर्यंत तुम्हाला तुमच्या कामात यश मिळत नाही तोपर्यंत प्रत्येक चतुर्थीला तुम्ही हा उपाय केला तरी चालणार आहे. उपाय कोणतेही करा, परंतु ते विधिपूर्वक जर का केले तर त्याचे शंभर टक्के रिझल्ट आपल्याला बघायला मिळत असतात. संकष्टी चतुर्थी असल्यामुळे तुम्ही उपवास जरी करत नसला तरी देखील आपल्या देवघरात असलेल्या गणपती बाप्पांची आपल्याला पंचोपचारे पूजा करायची आहे. आता सतरा मार्चला संकष्टी चतुर्थी आहे. या संकष्टी चतुर्थीचा जे पण कोणी उपवास करत असाल त्यांना संपूर्ण दिवसभर उपवास धरायचा आहे आणि रात्री चंद्रोदय झाल्यानंतर उपवास सोडायचा असतो. आता या दिवशी चंद्रोदय टायमिंग हा नऊ वाजून सतरा मिनिटांचा दिलेला आहे. तुम्ही नऊ वाजून सतरा मिनिटांनी तुमचा उपवास हा सोडू शकतात. चंद्राचं दर्शन घेऊन उपवास आपल्याला सोडायचा आहे. आता तुम्ही उपवास जरी करत नसाल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकतात. तुम्हाला हा उपाय सकाळी करायचा आहे. सकाळी ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी दिवसभरात केव्हाही हा उपाय केला तरी चालेल. पहा, उपाय करण्यापूर्वी तुम्हाला देवघरात धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. शक्य झाल्यास गणपती बाप्पांच्या समोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. गणपती बाप्पांना दुर्वा, लाल जास्वंदाचं फूल, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा खडीसाखर किंवा मोदकाचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक जास्वंदाच्या झाडाचं पान घेऊन यायचं आहे. बघा, जे लाल जास्वंदाचं झाड असेल या लाल जास्वंदाच्या झाडाचं पान आपल्याला घरी आणायचं आहे.
पान घरी आणल्यानंतर आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. गंगाजल असेल, गुलाब पाणी असेल तर ते टाकून तुम्ही स्वच्छ पाणी पाण्याने हे पान धुवून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला या पानावर तुम्हाला जास्वंदाची काडी घ्यायची आहे आणि या काडीने कुंकू थोडंसं ओलं करून त्याने तुमची इच्छा लिहायची आहे. अगदी थोडक्यात तुम्हाला इच्छा लिहायची आहे. जर का तुम्ही पैशासाठी हा उपाय करत असाल तर पैशाच्या समस्या दूर होऊ दे, धन धनाची समस्या किंवा नोकरीसाठी करत असेल तर नोकरी प्राप्ती, शिक्षणात यश मिळू दे अशी इच्छा लिहायची आहे. आणि त्यानंतर हे पान तुम्हाला गणपती बाप्पांचा फोटो असेल तर फोटोसमोर, मूर्ती असेल तर मूर्तीसमोर तुम्हाला एक लाल कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये त्यावर हे पान तुम्हाला ठेवायचं आहे. पान ठेवताना देठाचा भाग हा आपल्यासमोर करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी घ्यायची आहे. बघा, त्रिदल दुर्वा असते, त्रिदल दुर्वा नीट करून घ्यायची. दुर्वा कधी आणल्यावर तशीच गणपती बाप्पांना अर्पण करायची नाही, ती स्वच्छ धुवून घ्यायची. त्रिदल दुर्वा नीट करायची न अशी एकवीस दुर्वांची जुडी करायची आहे. आता यामधील दुर्वा एक एक करून आपल्याला घ्यायची आहे. बघा, एक दुर्वा घ्यायची, ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा किंवा ओम विघ्नहर्ताय नमः हा मंत्र म्हणायचा आणि त्या पानावर ती दुर्वा ठेवायची. किंवा बघा तुम्ही ओम भालचंद्राय नमः हा मंत्र देखील म्हणू शकतात. दुसरी दुर्वा घ्यायची, ओम विघ्नहर्ताय नमः म्हणायचं आणि त्या पानावर ती दुर्वा ठेवायची. असं आपल्याला एकवीस दुर्वा घेऊन एकवीस वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला ह्या पानाची किंवा ह्या लाल कपड्याची पोटली बनवायची आहे आणि ही पोटली आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवून किंवा तुम्ही हातात घेऊन एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलांचं किंवा तुम्ही तुमच्यासाठी किंवा पतीसाठी हा उपाय केला असेल त्यांच्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. गणपती बाप्पांना तुम्हाला प्रार्थना करून तुमची इच्छा पूर्ण होऊ दे, विघ्न दूर होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. यानंतर ही पुडी, ही पोटली आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. ज्यावेळेस तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरात जाताल, म्हणजे बघा चतुर्थीच्याच दिवशी तुम्ही थोड्या वेळाने गणपती बाप्पांच्या मंदिरात गेला तरी चालेल किंवा दिवसभरात तुम्हाला जेव्हा गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं असेल त्यावेळेस जाताना ही पोटली बरोबर घेऊन जायची आणि त्या ठिकाणी गणपती बाप्पांना चरणाशी ही पोटली अर्पण करायची आहे. गणपती बाप्पांच्या समोर तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे आणि पुन्हा एकदा तुम्हाला तुमची जी इच्छा असेल ती इच्छा गणपती बाप्पांना सांगायची आहे. विघ्न असेल तर विघ्न सांगायचं आहे आणि ती इच्छा किंवा विघ्न पूर्ण होऊ दे, इच्छा पूर्ण होऊ दे, विघ्न नष्ट होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. बघा, हा उपाय देखील अत्यंत प्रभावी उपाय आहे. आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अनेक उपाय करू शकतो. तुम्हाला जेवढे उपाय शक्य होतील तेवढे उपाय तुम्ही करायचे आहे आणि यानंतर तुम्ही घरी निघून यायचं आहे.
तुमच्याकडे जर का वेळ असेल तर तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरात बसून गणपती बाप्पांचं एकशे आठ वेळा नाव घेऊ शकतात, स्तोत्र म्हणू शकतात किंवा एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण तुम्ही करू शकतात. तर पहा, आपण जे पण काही उपाय करतो ते उपाय फक्त आपल्याला श्रद्धेने करायचे आहे आणि विश्वास ठेवून करायचे आहे. मग उपाय तुम्ही कुठलाही करा, बघा नक्कीच तुम्हाला त्याचं फळ चांगलं बघायला मिळणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपतये नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद. shreeswamisamarth.